नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रासह देशभरामध्ये असे अनेक विद्यार्थी असू शकतात की ज्यांचा स्कोअर कमी आहे आणि त्यांचं एम बी बी एसचं किंवा बी डी एसचं किंवा बी एम एसला प्रवेश घेण्याचं स्वप्न आहे. सो या संदर्भाने सातत्यानं आपण वेगवेगळे अपडेट्स, वेगवेगळे शेड्यूल विद्यार्थी पालकांना शेअर करत असतो. आजही आपण अतिशय महत्त्वाचे शेड्यूल विद्यार्थी व पालकांसाठी या ठिकाणी शेअर करतोय. अनेक विद्यार्थी महाराष्ट्रासह देशभरातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये बी एम एस प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतात आणि या सगळ्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमानं सुद्धा खूप विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन केलं जातं. आता आपण ऑलरेडी यू पीच्या संदर्भामध्ये यू पीमध्ये बी एम एस प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भाने ऑलरेडी व्हिडिओ केलेले आहे. आता परत एकदा शॉर्टमध्ये, यू पीमध्ये पहिला राऊंड ऑलरेडी पूर्ण झालेला आहे. Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ॲडमिशन्स मिळालेले आहेत. आता दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल जे आहे ते यू पी यू पीच्या बी एम एस प्रवेश प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं उपलब्ध झालेलं आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना कमी गुण आहेत, बी एम एसला प्रवेश घ्यायचा आहे, बजेटसुद्धा कमी आहे, साधारण दहा ते अकरा लाखापर्यंत बजेट आहे, इयरली फीस भरायची तयारी आहे, हे टोटल बजेटच्या संदर्भाने मी बोलतोय. सो ज्या ज्या मुलांना साधारण एकशे चौवेचाळीस ऑनवर्ड्स मार्क्स आहेत इमिजिएट प्रवेशाच्या संदर्भाने, किंवा ज्यांना एकशे पंचवीस एकशे तीस मार्क्स आहे, ज्यांना भविष्यात पुढच्या एक राऊंड नंतर कट ऑफ कमी झाल्यानंतर प्रवेश घ्यायचा असेल, तर अशा मुलांनी Aspire Educare इन्स्टिट्यूटला नक्की संपर्क करा. बी एम एसचा प्रवेश करून द्यायची जबाबदारी आम्ही घेऊ, रितसर प्रक्रिया करू, लिगल वेने तुमचं ॲडमिशन करून देऊ. सो जे जे इच्छुक असतील त्यांनी Aspire Educare इन्स्टिट्यूटला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.